नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत औरंगाबाद म्हणजेच ज्याचे नामकरण संभाजीनगर झालेले आहे, या शहरातील भव्य वास्तू म्हणजेच बीबी का मकबरा का बांधला असावा, त्याचे बांधकाम कसे आहे, यावर सविस्तर आपण प्रकाश टाकणार आहोत. तर मित्रांनो, बीबी का मकबरा ही एक सुंदर वास्तू आहे आणि ती वास्तू का बरं बांधली असेल यावर आपण आज सविस्तर प्रकाश टाकणार आहोत. तर बीबी का मकबरा हा सुंदर मकबरा औरंगजेबाची पत्नी दिलारास बानो उर्फ रबिया उद दुरानी च्या स्मरणार्थ सन 1651 ते 1661 मध्ये निर्माण केला आहे. लाल बेसॉल्ट दगडापासून निर्माण केलेल्या एका उंच चौकोनी चबुतऱ्यावर उभा आहे. चबुतऱ्याच्या किनाऱ्यावर जाळीदार वेदिका आहे. चबुतऱ्यावर जाण्याकरता चारही बाजूने पायऱ्या होत्या, परंतु कालांतराने पश्चिमेकडे हैदराबादच्या निजामाद्वारे एका मशिदीचे निर्माण केल्यामुळे पश्चिमेकडील रस्ता बंद झाला. मकबऱ्याच्या चारही कोपऱ्यावर चार अष्टकोनीय मनोरे स्वतंत्ररित्या उभ्या आहेत. यांच्या शीर्षभागावर घुमटाकार मंडप आहे. या मिनार सलामी मुद्रेत निर्माण केलेल्या आहेत. त्या आपल्या अक्षापासून थोड्या बाहेर झुकलेल्या अवस्थेत आहेत. चबुतऱ्याच्या खाली चारहीकडे कमानीयुक्त घुमटाकार खोल्या आहेत. या खोल्यांच्या छताच्या आंतरिक भागावर हिऱ्याची आकृतीची प्रतिकृती तसेच भिंतीवर भौमितिक व वनस्पतिक आकृत्यांना अलंकरणाद्वारे सुसज्जित केलेले आहे. चबुतऱ्याच्या दक्षिणी भागाला लागून एक आणखी कबर आहे, जिला राबिया दुरानीच्या दाईची कबर मानली जाते. मकबऱ्याची मुख्य संरचना चौकोनी आकाराची आहे आणि प्रत्येक बाजूला उंच कमानी आहे. याच भीतीच्या खालील भाग तसेच घुमट पांढऱ्या संगमरवर निर्मित केला आहे, जेव्हा की मध्य भाग बेसाल्ट दगडाने बनविलेला आहे. तसेच चुन्याचा लेप देऊन संगमरवर प्रमाणे दाखविण्याचा प्रयत्न केलेला आहे. येथील भिंतीवर चुना आणि विटांची पुट्टीच्या मिश्रणाने विविध अलंकरण निर्मित केले आहे. दक्षिणेकडील द्वार हे मकबऱ्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे, जे अष्टकोनीय खोली मध्ये उघडले जाते. येथे निर्मित संगमरवरच्या पासून खाली असलेल्या मुख्य कबरीला बघितल्या जाऊ शकते. मकबऱ्याच्या आतील भागास सुंदर नक्षीद्वारे सजविलेले आहे. तसेच प्रवेशद्वाराशिवाय अन्य तिन्हीकडील भिंतींनाही संगमरवरच्या जाळीदार खिडक्या लावलेल्या आहेत. मकबऱ्याच्या शीर्ष भागावर एक सुंदर घुमट आहे आणि कोपऱ्यावर चार मनोरे आहेत. तसेच या प्रत्येक मनोऱ्याला लागून एक छत्री आहे. प्रवेशद्वाराच्या ठीक समोरून एक पायऱ्याचा मार्ग खाली जातो. येथे मुख्य कबरीच्या भोवती अष्टकोनीय संगमरवरी निर्मित पडद्याचे घेर दिसतात. तर मित्रांनो, ही औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर शहरातील बीबी का मकबरा या पर्यटन स्थळाची माहिती होती. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.